लाडक्या बहिणीचे पैसे थोडंसं पुढे पाठीमागं होतात, त्याचं काही नियोजन केलंय का दादा?
नाही, नियोजन केलेलं आहे, बजेटमध्ये तरतूद केलेली आहे.
काही तरतूद?
मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी, महिला बालविकास मंत्र्यांनी आठवण केलेली होती. लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे जातील ह्याचं आपल्याकडं असणारे जे काही class one, class two, class three, class four असे सगळा वर्ग जो आहे त्यांचं वे वेळेमध्ये पेमेंट होणं, आमच्या लाडक्या बहिणींचं वेळेत होणं पेमेंट, मानधन, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन, संजय गांधी निराधारचं वेळेमध्ये पेमेंट होणं, श्रावण बाळचं वेळेमध्ये प्रवे हे होणं, पेमेंट होणं, माझं दिव्यांगांचं वेळेमध्ये पेमेंट होणं, अशा या सगळ्या गोष्टी. मागं तर यांनी विशेष सहाय्य डिपार्टमेंट सांभाळलेलं होतं, त्यावेळेस यांनी काही रकमा पण वाढवून दिल्या पूर्वी.
नमस्कार. संपूर्ण लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता कधी येणार आहे यासाठी संपूर्ण लाडक्या बहिणी ह्या वाट बघत आहे. आपण लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना जून महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, तरी सुद्धा भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत की ते विचार करत आहेत की जूनचा हप्ता आला नाही, हप्ता कधी जमा होणार आहे. कारण या अगोदर अशा बातम्या आल्या होत्या की जूनचा जो हप्ता आहे तो तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, परंतु कोणत्याही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये तुमचा जूनचा महिना हप्ता हा जमा करून दिलेला नाहीये. कारण यामागचं रिझन असं आहे की तुम्हाला पाच ते नऊ तारखेच्या मधात मे महिन्याचा हप्ता म्हणजेच अकरावा हप्ता संपूर्ण लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर तुमचा जो बारावा हप्ता आहे म्हणजे जून महिन्याचा हप्ता याबद्दलची घोषणा आदिती तटकरे यांच्याकडून संपूर्ण लाडक्या बहिणींना जी वाट बघत आहेत की वटपौर्णिमेला संपूर्ण लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तुमचा पंधराशे रुपये पूर्ण लाडक्या बहिणींना जो आहे तो बारावा हप्ता असणार आहे, हा त्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहे तर बघू शकता जून महिन्याचा जो हप्ता असणार आहे तो तुमचा शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच पंचवीस तारीख ते तीस तारखेच्या मधात संपूर्ण लाडक्या बहिणींना बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर संपूर्ण लाडक्या बहिणींच्या वाट बघावी लागेल, कारण की या महिन्याच्या पंचवीस तारखेला म्हणजेच पंचवीस जून ते तीस जूनच्या मधात तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. आणि पैसे पाठवायच्या अगोदर अदिती तटकरे यांच्याकडून आपल्यापर्यंत एक माहिती येते आणि त्यानंतरच पै-, पैसे पाठवण्यासाठी सुरुवात होते. लाडकी बहीण योजनेबद्दल ज्याही अपडेट येत असतात त्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येत आहेत, तरी आपल्या चॅनलला कनेक्टमध्ये राहा. जून महिन्याचे अपडेट आल्यानंतर त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला या चॅनलवरती देण्यात येईल. हप्ता वितरित कधी होणार त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला एक जी आर येतो, तो जी आर आल्यानंतर सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येईल, म्हणून आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.